हा. त्यांचा आहे ना आमदार साहेबांचा, बोलू आपण. आणि आता सुद्धा सगळं मिळतंय निस्वार्थी भावाने, न फ्लॅश होता, पण ते कळलं पाहिजे. आणि तुमचा एक ना एक शब्द आठवतोय, आमिरजीचा एक ना एक शब्द आठवतोय, पौसरचा एक ना एक शब्द आठवतोय. जितके सोशलमध्ये लोक आहेत ज्यांनी समाजाला आपलं समजलंय, नेचरला, ज्या निसर्गाला, त्या लोकांचं हेच आहे की करत राहा फक्त तुम्ही दिखाव करून.
सर, आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली, काय चर्चा झाली?
आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आपण नेहमीच चांगल्या माणसांबरोबर असलं पाहिजे आणि प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं त्याच्याशी, मुलाशी, त्यामुळे भेटलो, बोललो आणि न्यायाच्या गोष्टी तर होत राहतीलच, व्हायलाच पाहिजेत, लवकर होतील अशी अपेक्षा ठेवूयाच आपण. पण त्या पलीकडे आम्ही काही विचार करतोय की संतोष कसा, म्हणजे त्याचं चांगुलपण कसं टिकवायचं आणि काय संदर्भात करायचं त्याचं आत्ताच काय बोलत नाही, पण संतोष राहील आमच्याबरोबर,
हे सगळं हे प्रकरण तुम्ही ऐकलं किंवा बघितलं असेल, आज भेट पण झाली प्रत्यक्षात.
सगळ्यांबरोबर.
तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता? म्हणजे ज्या पद्धतीने घटनाक्रम झाल्या आतापर्यंत, इथपर्यंत ते प्रकरण आलेलं आहे.
त्याच्यावर खूप बोललं गेले, खूप म्हणजे 24 तास त्याच्यावरतीच बोललं गेलं जातं. आपण फक्त ह्या काय माहिती आहे की एक माणूस मरतो, परत तो रोज रोज मरतो. आपल्याकडे बाजूला बघितलं तर आपण एखादा माणूस मरतो, पण हा असा आत्मा आहे की तो रोज रोज मारला जातोय ना, तर तो रोज रोज जिवंत कसा राहील याचा विचार करायला पाहिजे आणि मात करून पुढे जायला पाहिजे. आणि जे काही झाले त्याला सोडण्यात काही अर्थ नाही, ते तर आपोआप होईलच आणि ते सुटलं जाणारच नाही. तर ते लवकरात लवकर त्याचा न्याय व्हावा आणि एक त्यातून बाजूला होऊन पुढे जायला पाहिजे, बस.
म्हणजे.